महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे दीड लाख अन हे वरचे.
राहू दे हे दागिने तुमच्याजवळ. आता राज्य सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजना विमा दीड लाखांपासून पाच लाखांपर्यंत वाढवलाय.
धन्यवाद.
शासनाला.
सर्वांचं आरोग्य जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
नमस्कार. श्री बालरुग्णालय आणि क्लिनिक, मोंढा रोड येथील नवजात अतिदक्षता विभागामध्ये कमी वजनाचे बाळं, जन्मतः श्वास घ्यायला त्रास असलेले बाळं, अशा लेकरांच्या उपचाराची अगदी अत्यावश्यक सुविधा आहे. इथं कृत्रिम श्वासोच्छ्वास म्हणजे जन्मल्या बाळाचे व्हेंटिलेटर्स अद्ययावत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं तीन बालरोगतज्ञ उपस्थित असतात आणि ह्या ह्याला जीव तोडून मॉनिटरिंग करणारे आमचा सुसज्ज स्टाफ पण असतो. आणि तिसरी गोष्ट, ह्या लेकरांवर जे की कमी वजनाचे, सातव्या महिन्यातले आहेत, आठव्या महिन्यातले आहेत, ज्या पोटामध्ये शी केलेली, श्वास घ्यायला त्रास होतोय, बाळाला जंतुदोष झालाय, बाळाला कावीळ झालाय, अशा बालकांना आपल्याकडे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यामार्फत मोफत उपचाराची सोय उपलब्ध आहे. तरीही मी अशा प्रकारचे कोणते रुग्ण आपल्या ऐकण्यात असतील, आपल्या जवळचे असतील, आपल्या पाहण्यात असतील, तर त्यांना आमच्या ह्या रुग्णालयाच्या सेवेचा अवश्य संपर्क साधण्यासाठी विनंती करावी. धन्यवाद.